मधुर ऑप्टिशियन्स, ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
आपण पाहतात सार्थक.
ज्योती जन्मोत्सव सातपूर यांच्या वतीने नवनियुक्त नगरसेवक आणि शिवजन्मोत्सव समितीचा सत्कार. ज्योती जन्मोत्सव समितीच्या वतीने सातपूर विभागातील नवनिर्वाचित नगरसेवक तसेच शिवजन्मोत्सव समिती 2026च्या पदाधिकाऱ्यांचा भव्य सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. समाजकार्यात योगदान देणाऱ्या लोकप्रतिनिधी व पदाधिकाऱ्यांचा सत्कार करून समाजात एकात्मतेचा व प्रेरणेचा संदेश देण्याचा हा उपक्रम होता. यावेळी ज्येष्ठ नगरसेवक दिनकर अण्णा पाटील, भागवत आरोटे, निवृत्ती इंगोले, अमोल दिनकर पाटील, नितीन बाळा निगळ, सौ संगीता घोटेकर, सौ भारती धिवरे, सौ माधुरी बोलकर, सौ सविता काळे, सौ सोनाली भंदुरे, सौ मानसी शेवरे, सौ नैनाताई जाधव, सौ उषाताई बेंडकुळे, सौ अंकिता शिंदे या नगरसेवकांचा ज्योती जन्मोत्सव समितीच्या वतीने सत्कार आयोजित करण्यात आला होता. यावेळी शिवजन्मोत्सव समिती 2026चे अध्यक्ष दीपक वाकचौरे, कार्याध्यक्षा सौ अंकिता महेंद्र शिंदे, उपाध्यक्ष संदीप तांबे, उपाध्यक्षा सौ श्रद्धा भोजने, सरचिटणीस निलेश भंदुरे, सचिव ऋषिकेश पाटील, सहसचिव भरत शिरसाट यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. याप्रसंगी माजी नगरसेवक मधुकर शेठ जाधव, योगेश भाऊ शेवरे, सामाजिक कार्यकर्ते गणेश बोलकर, रवी काळे, गौरव शेठ जाधव, राहुल आरोटे, मुन्ना तुपे, जुनेद शेख यांची विशेष उपस्थिती लाभली होती. ज्योती जन्मोत्सव समितीचे अध्यक्ष इंजिनियर प्रवीण नागरे व कार्याध्यक्षा सौ निलिमाताई जेजूरकर यांच्या हस्ते सर्व मान्यवरांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. ज्योती जन्मोत्सव समितीचे पदाधिकारी श्री प्रकाश महाजन, मच्छिंद्र माळी, पोपटराव जेजूरकर, शिवाजी काळे, राहुल साळुंके, अनिल माळी, अश्विन महाजन, अशोक मंडलिक, सुरेश मोरे, मनोज तांबे, शशिकांत सोनवणे, दिनेश चव्हाण, जगदीश पाटील आदी उपस्थित होते. समाजहिताचे कार्य अधिक जोमाने पुढे नेण्यासाठी सर्वांना एकत्रित करण्याचा प्रयत्न यावेळी संकल्प करण्यात आला. कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी ज्योती जन्मोत्सव समितीचे सर्व पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले, तर सूत्रसंचलन अनिल माळी यांनी केले. ज्योती जन्मोत्सव समितीचे अध्यक्ष इंजिनियर प्रवीण नागरे यांनी आभार मानले. यावेळी ज्योती जन्मोत्सव समितीचे ज्येष्ठ मार्गदर्शक श्री प्रकाश महाजन यांच्या वाढदिवसाचंही आयोजन करण्यात आले होते.
Happy birthday to you.
To you.
वाढदिवसाच्या वाढदिवसाच्या
हार्दिक शुभेच्छा. हार्दिक शुभेच्छा. आपण सर्व
प्रकाश महाजन त्यांचा 54वा वाढदिवस आणि खरं तर प्रकाश महाजन सातपूरमध्ये सर्वांमध्ये राहणारे, सगळ्यांना मदत करणारे एक शालीन माणूस. शालीन म्हणजे चांगला, शांत, कोणालाही त्रास न देणारा. आणि जेजूरकरनी रात्री फोन केला, त्यांनी प्रकाशचा वाढदिवस नव्हता सांगितला, पण आता प्रकाश आता कळायला वाढदिवस आहे म्हणून तुझा वाढदिवस करून घे. सर्व पक्षीय कार्यकर्ते या ठिकाणी आलेले, सर्व आजी माजी नगरसेवक आलेले आहेत आणि एक चांगला माणसाचा या ठिकाणी सत्कार होतोय. आमच्याकडून प्रकाश तुला खूप शुभेच्छा. तुला पुढील आयुष्य चांगलं, सुखाचं, समाधानाचं, आरोग्यदायी जावं अशा सर्व सातपूरकरांच्या वतीनं खूप तुला शुभेच्छा. आणि आज सर्व सातपूरकरांनी खरा तुझा आज वाढदिवस ठेवलेला आहे, ते चांगलं झालं, खूप छान. आता सुरेश बंधुरेंचा पण वाढदिवस आहे, तिथं पण जायचे आपल्याला, जे लॉन्सला सगळ्यांनी तिथं पण चला.
जय शिवराय. आज सातपूर शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने आमचे 9 वर्षापासून सभासद असलेले प्रकाशजी महाजन यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना कोटी कोटी शुभेच्छा. सातपूर शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने त्यांचं आयुष्य दीर्घायुष्य लाभो, आई तुळजा भवानीचा आशीर्वाद त्यांच्या पाठीमागे उत्तरोत्तर प्रगती करो, ही सदिच्छा व्यक्त करतो, थांबतो.
आज माझ्या वाढदिवसानिमित्त सातपूर प्रभागातील सर्व सन्माननीय ज्येष्ठ नगरसेवक, त्यामध्ये खास करून प्रभाग क्रमांक 9चे दिनकरांना पाटील असतील, त्यांच्यासोबतचे तिन्ही नगरसेवक, प्रभाग क्रमांक 26चे चारही नगरसेवक, प्रभाग क्रमांक 10 व 11चे सर्व नगरसेवक उपस्थित राहिले. त्याचप्रमाणे शिवजन्मोत्सव समिती की ज्या शिवजन्मोत्सव समितीचा आदर्श घेऊन आम्ही गुरुशिष्य जयंती उत्सव साजरे करत आहोत, त्या शिवजन्मोत्सव समितीच्या सर्व पदाधिकाऱ्यांचा आज गुरुशिष्य जयंती समितीच्या वतीने जो सत्कार करण्यात आला याचा आम्हाला मनस्वी आनंद आहे. कारण छत्रपती शिवराय फुले शाहू आंबेडकर विचारधाराचे बहुजन 12 बलुतेदारांना बरोबर घेऊन चालणाऱ्या विचारधारेचे छत्रपती शिवराय होते आणि त्यांची जयंती होत आहे आणि त्या जयंतीच्या अध्यक्षपदी निवड झालेल्या अध्यक्षांचं, उपाध्यक्षांचं व सर्व कमिटीचं गुरुशिष्य जयंती उत्सव समितीतर्फे हार्दिक हार्दिक अभिनंदन व आभार.
आज मसाला झोन या हॉटेलमध्ये नाशिक महानगरपालिकेतील सर्व नवनिर्वाचित नगरसेवक व त्याचबरोबर 2026ची शिवजन्मोत्सवची सर्व नवीन कार्यकारिणी यांचा सत्कार गुरुशिष्य संयुक्त जयंती महोत्सव समिती ज्योती जन्मोत्सवच्या वतीने या ठिकाणी आपण आयोजित करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक प्रकाशजी महाजन साहेब यांचा वाढदिवस आहे आज 11 फेब्रुवारी. हे दोनही कार्यक्रम आपण एकत्रितरित्या या ठिकाणी या गुरुशिष्य संयुक्त जयंतीच्या वतीने या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे आणि याच्यासाठी उपस्थित सर्व नगरसेवकांचं उपस्थितीबद्दल मी आभार मानतो. त्याचबरोबर शिवजन्मोत्सव समितीचे सर्वच पदाधिकारी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले, मी त्यांचाही मनापासून आभार मानतो. त्याचबरोबर गुरुशिष्य जयंती समितीचे सर्वच कोर कमिटी सदस्य असतील, मागच्या वर्षीचे कार्यकारिणीचे सर्व पदाधिकारी असतील, सर्वांनी या ठिकाणी या कार्यक्रमाला हजेरी लावल्याबद्दल मी त्यांचं सर्वांचं या ठिकाणी मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.